नमस्कार, जय महाराष्ट्र. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी सौ प्रियंका युवराज निकम, फलटण नगरपालिका निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 11 ब ची मी उमेदवार आहे. मी तुमच्यासारखी सामान्य व्यक्ती आहे, सामान्य कुटुंबातून आलेली आहे. माझी कुठलीही सामाजिक संस्था नाही आहे. माझी फक्त एवढीच इच्छा आहे, फक्त समाजकारण करायचं आणि लोकांचं कल्याण करायचं आहे. आता सगळ्यांना माहिती आहे, 4 वर्ष निवडणूक झालेली नाही आहे, त्यामुळे लोकांचे रस्त्याचे, पाण्याचे, पाईपलाईनचे बरेच प्रश्न आहेत. पण त्याचबरोबर आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगसारखा गहन प्रश्न देखील आहे. आपण तो देखील ग्रीन बिल्डिंगच्या माध्यमातून किंवा झाडं लावण्याच्या माध्यमातून ते सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि फक्त आणि फक्त समाजकारण हेच माझं उद्दिष्ट असेल. लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या मी नगरपालिकेत मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आणि त्या सोडवण्याचाही प्रयत्न करणार. आणि दुसरी गोष्ट अशी की माझे अपोनंट ते ज्यांच्या सामाजिक संस्था आहेत, काय आहेत, पण त्यांची अशी ही आहे टेंडन्सी आहे किंवा त्यांच्या घराण्याचा असा वारसा आहे की एकदा निवडणूक झाली की ते परत तिकडे फिरकत नाही. मी ह्या प्रभागामध्ये फिरताना मला हा अनुभव आला की त्या लोकांनी त्यांच्या समस्यांचे निराकरण केलेले नाही आहे आणि त्यांच्या घरात गेल्यानंतर ते त्यांना भेटले देखील नाही. पण मी एक सामान्य व्यक्ती म्हणून तुमच्या सगळ्या समस्या सोडून जाणून घेऊन त्या नक्की सोडवण्याचा प्रयत्न करीन. त्यामुळं मला सगळ्यांनी सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.